चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. चला, अश्विनीताई, ज्योती, राहुल, नेहा, साहिल, शुभम, राकेश, मुख्तार, मल्हारी, दादासाहेब, सगळ्यांचं स्वागत. अंकगणित बेसिकपासून आपण पुन्हा एकदा सगळे आलेले प्रश्न या ठिकाणी बघतोय आणि मला वाटतं याचा तुम्हाला फायदा होणार आहे. चला, आज जरा थकलोय. तुम्हाला का थकलात एवढं सकाळी सकाळी? 35 किलोमीटर सायकल राईड करून आलोय. पंढरपूरला जाण्याचा प्लॅन आहे सायकलवर, त्यासाठी प्रॅक्टिस चालली आहे. बघू आता, वेटिंगला आहे मी तर त्या ग्रुपमध्ये, जर मला भेटला चान्स तर जाईल. Abhyas Katta ॲप आहे. आजचे प्रश्न जबरदस्त असणार आहे. आज जेवढे घेणार आपण तेवढे टाईप ओके तुमचे झाले पाहिजे. संख्येच्या प्रकारावरच प्रश्न आहे, त्यामधले काही रोमन संख्या, अपरिमेय संख्या, मूळ संख्या आणि इतर विविध संख्या. ऑलरेडी एक लेक्चर आपण घेतलंय, काही टाईप्स बाकी आहेत ते आपण बघतोय. सगळे प्रश्न परीक्षांना आलेले, सगळे प्रश्न परीक्षांना आलेले आहेत, ते लक्षात ठेवा. चला सुरुवात करूया. आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढे जाऊ, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, पहिला प्रश्न तुमच्यासाठी आहे. 1 ते 100 पर्यंतच्या अंकात 2 हा अंक एकूण किती वेळा येतो? जेव्हा मी तुम्हाला मूळ संख्या वगैरे शिकवल्या त्यावेळेस हा मुद्दा कव्हर केलेला आहे. बघा, इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला एक प्रश्न असा येत असतो की 1 ते 100 याच्यामध्ये 0 किती वेळा येतो असा एक प्रश्न तुम्हाला येतो, त्याचंही उत्तर तुम्हाला माहीत असलं पाहिजे. 1 ते 100 मध्ये 0 किती वेळा येतो. ओके, त्याच्यानंतर दुसरा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी येतो, 1 किती वेळा येतो. हे काही करूनच ठेवायचे, हे प्रश्न पाठच पाहिजे. 2 किती वेळा येतो, ते कसे येतात, काय येतात, त्याचं चिंतन आपण केलेलं आहे. तीन गोष्टी मला वाटतं तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. म्हणजे 2 ते 9 पर्यंतचे जेवढे आकडे ना, 2, 3, 4 हे 9 पर्यंतचे हे सगळे आकडे सेम तितके वेळा येतात. तुम्हाला 1 ते 100 मध्ये जर विचारलं ना 0 किती वेळा येतं, तर 0 हा 11 वेळा येतो, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. लिहून घ्या ज्यांना माहीत नाही त्यांनी. 1 किती वेळा विचार येतो असं विचारलं ना, तर 1 हा 21 वेळा येतो, हे लक्षात ठेवा. किती? 21 वेळा. 1 हा 21 वेळा येतो आहे, कारण की 11 संख्येमध्ये तो दोनदा येतो आहे आणि 2 हा 20 वेळा येतोय. 2 असेल, 3 असेल, 4 असेल, हे सगळे 20 वेळा येत आहेत. 11, 21, 20. 0 11 वेळा, 1 21 वेळा. 21 म्हणजे तो 11 मधला तो डबल वाला नाही, तर मग हे सगळे 20 वेळा येत आहेत. किती जणांचं हे पाठ आहे मला सांगा. हे करूनच ठेवायचं आहे. तुमचं या ठिकाणी उत्तर काय येणार आहे? 20 वेळा. म्हणजे तुम्हाला इथे काही विचारू द्या, 2 हा 3, 4, 5, 6, हे बेसिक आहे. हे ज्याचं चुकायला लागलं त्याचं काही खरं नाही, हे लक्षात ठेवा. इंटरेस्टिंग गोष्टी आहे. तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळ्या बाबी, लहानात लहान, मोठ्यात मोठ्या संख्या सुद्धा विचारल्या जातात. 1 अंकी, 2 अंकी, 3 अंकी. मला वाटतं त्यात काही प्रॉब्लेम नाही आहे, ते तुम्हाला या ठिकाणी माहीत आहे. आपण पुढच्या प्रश्नाकडे जातोय.
खालीलपैकी कोणती संख्या ही नैसर्गिक संख्या नाही? आता नैसर्गिक संख्या, नॅचरल नंबर्स तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, तर या प्रश्नाचं उत्तर देता येतं. कोणती नैसर्गिक संख्या नाहीये? नैसर्गिक संख्येबद्दल एक गोष्ट लक्षात ठेवा, नैसर्गिक संख्येला आम्ही नॅचरल नंबर असं म्हणतोय. पहिला मुद्दा नॅचरल नंबर, हा नैसर्गिक संख्या. ऑप्शन दिलंय 0, 1, 100 यापैकी नाही. नॅचरल नंबर जे आहे ते 1 पासून सुरू होतात. नैसर्गिक संख्या या 1 पासून सुरू होतात हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. म्हणजे 1 पासून अनंत पर्यंत जे आहेत ना त्या नैसर्गिक संख्या आहेत. मुद्दाम सांगतोय म्हणजे तुम्हाला फक्त प्रश्न घ्यायचा आणि ऑप्शनवर तसं नाही, मी थोडंसं याच्याबद्दलचे जे काही कन्सेप्ट आहेत त्याही तुमच्या करणार आहे. आता तुम्हाला या नॅचरल संख्या ज्या आहेत त्या यनने दर्शविल्या जातात. यन नॅचरलवरून तो यन येतोय, तो तुम्हाला माहीत असला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, 0 ही नैसर्गिक संख्या नाही. काय? 0 ही नैसर्गिक संख्या नाही, एवढं लक्षात ठेवा, कारण इथे प्रश्न एवढा एकच येतो, तो मुद्दाच नोट डाऊन करून घ्यायचा. 0 ही नैसर्गिक संख्या नाही. सर्वात लहान नैसर्गिक संख्या जर तुम्हाला विचारली तर ती 1 आहे. सर्वात लहान नैसर्गिक संख्या ही 1 आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि मोठी विचारली तर ते अनंत आहे, त्याला काही लिमिट नाही. पुढचा मुद्दा, कोणत्याही नैसर्गिक संख्येची बेरीज अथवा गुणाकार ही ती नैसर्गिक संख्याच येते हे लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही म्हटले समजा 10 ही 5, 10 ही नैसर्गिक संख्या आहे, 5 ही नैसर्गिक संख्या आहे, यांचा गुणाकार केला 50, तो नैसर्गिक संख्याच येणार आहे, काही विशेष नाही. हा, आपण कोणत्याही संख्येचा 0 सोबत जर गुणाकार केला तर ती 0 येणार आहे, ते नैसर्गिक संख्येमध्ये येणार नाही, ते तुम्हाला माहीत असलं. कळतंय का? नैसर्गिक संख्या नॅचरल नंबर ओके झालाय का बघा बरं का. आता याच्यामध्ये आणखी एक कन्सेप्ट असते, पूर्ण संख्या. किती जणांना माहिती पूर्ण संख्या कशाला म्हणायचं? पूर्ण संख्या मुद्दाम सांगतोय, आपण या आधी घेतलंय ऑलरेडी, तुम्ही आधीचे लेक्चर बघा, तुमच्या बॅचमध्ये आहे. पूर्ण संख्या म्हणजे होल नंबर. होल नंबर 0 आणि सर्व नैसर्गिक संख्या मिळून ज्या तयार होतात त्या पूर्ण संख्या. म्हणजे पूर्ण संख्येची जी व्याख्या तुम्ही करता ना, 0 प्लस नॅचरल नंबर, त्याला आम्ही पूर्ण संख्या असं म्हणतोय. म्हणजे ती 0 पासून सुरू होते आणि W ने दर्शवलं जातं. होल नंबर आहे, पूर्ण संख्येमध्ये 0 आणि सर्व धन नैसर्गिक संख्यांचा समावेश होतो. धन नैसर्गिक संख्या हा शब्द फार महत्वाचा आहे. याच्यामध्ये 0 प्लस या नैसर्गिक संख्या पाहिजे, पण त्या कोणत्या धन लागतील, त्या धन लागतील. सर्वात लहान पूर्ण संख्या ही 0 आहे. सर्वात मोठी पूर्ण संख्या कोणती तुम्हाला विचारलं तर ती निश्चित सांगता येत नाही. लहान लहान प्रश्न तुम्हाला काहीही तयार होतील, मला वाटतं ते तुम्हाला करूनच ठेवायचे. तुम्हाला पोलीस भरतीवाल्यांना तर हे एकदम कामाचं आहे. पुढे कंबाईनची एक्झाम आहे, सरळ सेवा, मनपा, महाटीईटी सगळ्या ठिकाणी या ठिकाणी हे प्रश्न तुम्हाला फायदेशीर ठरतील यात काहीही शंका नाही. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न आपला भारी आहे, तो याच्यावर आहे, रोमन संख्या चिन्हांवर आहे. रोमन संख्या आपण शिकलेलो आहोत. रोमन संख्येबद्दल काही बेसिक मुद्दे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे आणि ते तुम्हाला करायचे आहे. तुम्हाला इथे काय विचारलं? तुम्हाला या ठिकाणी विचारलंय की रोमन संख्या चिन्हामध्ये यल म्हणजे काय? बघा बरं का, भारी आहे. आपल्याला काय माहीत असतं? आपल्याला 1 माहीत असतं, आपल्याला 2 माहीत असतं, आपल्याला 3 माहीत असतं, आपल्याला 4 माहीत आहे, आपल्याला 5 माहीत आहे, आपल्याला 6 माहीत आहे, 7 माहीत आहे, 8 माहीत आहे, ओके 3 पर्यंत, ओके 9 माहीत आहे आणि 10 माहीत आहे. हे एवढं तर सगळ्यांना माहिती आहे. 10 साठी आम्ही हा एक्स सारखा हे रोमन चिन्ह वापरतो, याला रोमन संख्या चिन्ह म्हणतात. आम्ही 1 2 3 4 जे रेग्युलर वापरतो त्याला आम्ही काय म्हणतो? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह. आणि मराठीमधले जे वापरतो आम्ही त्याला काय म्हणतो? देवनागरी संख्या चिन्ह. तीन गोष्टी आहेत, एक देवनागरी, दुसरे आंतरराष्ट्रीय आणि तिसरे रोमन. म्हणजे तुम्ही या ठिकाणी जर म्हटले देवनागरी, समजा आपण एक उदाहरण घेऊ मुद्दाम तुमच्या लक्षात राहण्यासाठी. आम्ही म्हटलो या ठिकाणी हे 50 देवनागरीमध्ये, इकडे हे 50 म्हटलो आंतरराष्ट्रीयमध्ये, आणि 50ला इकडे म्हणायचं यल, रोमनमध्ये म्हणायचं यल. आता इथे 10च्या पुढे तुम्हाला माहिती, मग 11 10वर तो 1 टाकायचा, 2 टाकायचा, 15 तुमचा कसा येतोय तो तुम्हाला माहिती आहे. 20 तुमचा डबल एक्स वाला हा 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 20 येणार, ओके 20. 30 साठी असा तुम्ही ट्रिपल एक्स करणार, 30 पर्यंत ते चाललंय, ते 30 झालंय. 40 साठी काय करणार बघा, 50 साठी एल आहे ना, तर 40 साठी एल वजा एक्स, म्हणजे इथे हा एक्स एल बघा, हे 40 साठी हा, 50 साठी एल तुम्हाला माहिती आहे. मग 60 साठी तुम्ही काय करणार, एल अधिक एक्स, 60 साठी एल अधिक एक्स करणार, 70 साठी एल एक्स एक्स, 80 साठी एल एक्स एक्स एक्स. पण 90 साठी काय करणार, 100 साठी जर तुम्हाला माहित असेल तर 90चं कळतं. बघा या ठिकाणी मुद्दाम थोडंसं इकडे येतो मी, 100 साठी कोणतं रोमन संख्या चिन्ह आहे मुद्दाम सांगतोय, सांगू की नको की पटपट बघतो ऑप्शन घेऊन पुढे जाऊ, मला या बेसिक गोष्टी तुम्हाला शिकवायच्या आहे. 100 साठी आम्ही जो वापरतो ना तो सी वापरतो. बघा 100 साठी हा आम्ही सी वापरतो 100 साठी. मग 90 साठी आम्ही काय वापरणार, सी मायनस 10, सी मायनस 10 म्हणजे तो एक्स, कळतंय ना? 90 साठी 100 साठी कळतो तुम्हाला. मग 200 साठी तुम्ही काय वापरणार, 200 साठी डबल सी, 300 साठी ट्रिपल सी, 400 साठी काय वापरणार, मुद्दा महत्वाचा आहे. 500चं जर तुम्हाला माहित असेल, 500 साठी आम्ही रोमन संख्या चिन्ह जे वापरतो ते डी वापरतो, म्हणून आम्ही मग 400 साठी डी वजा 100 म्हणजे हा सीडी वापरणार. बघा बरं का, 400 साठी आम्ही सीडी वापरणार.
इंटरेस्टिंग आहे, मुद्दे नोट डाऊन करत चला, फायदा तुम्हाला होणार आहे. लहान लहान गोष्टी मी प्रश्नांच्या माध्यमातून मी जरा वेगळ्या पद्धतीचं गणित या ठिकाणी शिकवतोय. मी ट्रिक्सही शिकवणार आहे, मी त्याचं बेसिक सुद्धा शिकवणार आहे. किती जणांना हे पटतंय, याच पद्धतीने घ्यायचं का तेही मला सांगा, कारण आपलं खूप सारं बघायचं आहे. लहान लहान सगळे टॉपिक्स आपलं बघायचे आहे. लक्ष्मणजी सगळं घेणार आहे मी, चलनं घेणार आहे, सगळं सगळं सगळं, एकही सगळे गाणे वाचतील, सगळ्या गाण्यांवरचा डान्स तुम्हाला शिकवला जाईल. फक्त तुम्ही रेग्युलर यायचं आहे. चला आता या ठिकाणी आमचं 500 पर्यंतचा कार्यक्रम आला आहे. आम्हाला 500 आला, मग 600ला आम्ही काय करणार? 500 म्हणजे डी आहे ना, 600 म्हणजे डी प्लस तो 100 म्हणजे सी, डी सी म्हणजे 600, 700 म्हणजे डी सी सी, 800 म्हणजे डी सी सी सी. पण 900चा कार्यक्रम वेगळा आहे. आम्हाला 1000 म्हणजे काय ते माहीत असेल तर मग आम्हाला 900 कळेल. 1000ला आम्ही रोमनमध्ये काय म्हणतो मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. 1000साठी आम्ही रोमनमध्ये यम वापरतो, मग 900साठी आम्ही काय वापरणार? तो जे 100 वाला सी आहे, सी वजा यम, यम मधून सी वजा करावं लागेल, 100 वजा करावं लागेल, सी एम म्हणजे 900. मला वाटतं आता तुमचं 1 पासून 1000 पर्यंत कोणतीही संख्या तुम्हाला लिहायला सांगितली तरी तुम्हाला लिहिता येईल. या शुभमजी, रोमन संख्येवर मी ऑलरेडी लेक्चर घेतलेलं आहे, पण तरी मी या प्रश्नाच्या अनुषंगाने काही बाबींचं रिव्हिजन मुद्दाम घेतोय, कारण की आपल्याकडे बरेच नवीन मित्र सुद्धा असतात आणि त्यांचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागतो. इथे तुम्हाला एल म्हणजे 50 हे सगळ्यांना कळालं. आता याच्यातही एकदम हायलाईट तुम्हाला काय काय लक्षात ठेवायचंय, तुम्हाला 50 लक्षात ठेवायचंय, तुम्हाला 100 लक्षात ठेवायचंय. बघा 50 म्हणजे एल हा तुम्ही लक्षात ठेवला, ओके, सगळ्यात महत्वाचं आहे. 100 म्हणजे सी लक्षात ठेवा, ओके. 500 म्हणजे डी लक्षात ठेवा, 1000 म्हणजे यम लक्षात ठेवा. मला वाटतं एवढे तरी किमान तुम्हाला माहीत असलं पाहिजे, किमान एवढं माहीत असलं पाहिजे. याच्यातून बऱ्याच गोष्टी तुमच्या सोप्या होतील. मी पुढे जातोय मित्रांनो. Abhyas Katta नावाच्या ऍप्लिकेशनवर याच पद्धतीचे सगळ्या विषयांचे दर्जेदार लेक्चर तुम्हाला भेटतील. ग्रामसेवक राहिलेल्या विद्यार्थ्यांची बॅच असेल, पुढच्या वर्षी ज्यांना तयारी करायची त्यांच्यासाठी या ठिकाणी जॉईनिंग चालू आहे. पोलीस भरती सगळ्यात महत्त्वाचं, आता आगामी काळामध्ये खूप साऱ्या जणांना इथे संधी, आणि मी मुख्यत्वे पोलीस भरतीसाठी या सिरीज सुरू केल्या, कारण की आता फार मोठ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी आहे लेखी परीक्षेची. त्यांच्यासाठी स्कोअर फिजिकलचा कमी असेल तर खचून जाऊ नका, अभ्यास सुरू राहू द्या. तलाठी भरती आहे आगामी काळातली, त्याच्यानंतर आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, सरळ सेवा, सगळ्या परीक्षांची तयारी करायची असेल, कृषी सेवक, महाडीटी, मनपा या सगळ्या बॅचेस तुमच्यासाठी आहे. आता बघा रोमनवर आपण जे वरचा आत्ता मुद्दा बघितला ना, त्या कन्सेप्टमधून आपल्याला एक लहानसा प्रश्न मुद्दाम टाकलाय मी, आले तो तुम्हाला एक्स व्ही आणि हा मग 2 दिला आहे, I x दिला आहे, मायनस I V दिला आहे, प्लस सी दिला आहे. तुम्हाला उत्तर काढायचं आहे, काय लिहिणार तुम्ही? एक्स म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, व्ही I I म्हणजे तुम्ही काय करणार त्या ठिकाणी, मला उत्तर द्या पटपट पटपट, मला उत्तर आली पाहिजे. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे.
एक्स म्हणजे 10, व्ही म्हणजे 15 आणि ते 2 म्हणजे किती झाले हो? 17 झाले. प्लस एक्स मायनस 1 जेव्हा तुम्ही करतायत तेव्हा तुम्ही त्याला काय म्हणणार? तो 9 आहे, 9 प्लस तुम्हाला I V म्हणजे काय? I V म्हणजे तुमच्या सगळ्यांना माहिती आहे की आम्हाला ते 4 आम्ही त्याला म्हणतो. आणि प्लस बघ, सॉरी इथे मायनसचं कुठे आलं रे? 17, हा इथे मायनस येईल. 9च्या नंतर मायनस घ्यायचं, मायनस मायनस तो 4 प्लस सी म्हणजे काय सांगितलंय मी तुम्हाला, सी म्हणजे 100. काय म्हटलोय? सी म्हणजे 100. आणि करा कॅल्क्युलेशन, करा कॅल्क्युलेशन, आलं पाहिजे उत्तर. किती जणांचं येतंय बरोबर मला सांगा, पटपट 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 येतंय, तुमच्यातले बऱ्याच जणांचं येतंय. 17 अधिक 9 किती झाले हो? 26 झाले. 26 मायनस 4 अधिक 100 या ठिकाणी आहे. मग 26 मधून 4 गेले किती राहिले? 22. 22 अधिक 100 किती झाले? 122 आहे का ऑप्शन? आहे. किती जणांचं बरोबर आलंय माझ्या आधी? देतायत उत्तर खूप सारे जण. यस यस होईल, पेसाची भरती होईल प्रीतीताई, ते काहीतरी निकाल हे झालेला आहे. ओके, पुढे मी जातोय. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी या ठिकाणी आहे. पुढीलपैकी कोणती संख्या ही परिमेय संख्या आहे? चला आता थोडंसं परिमेय संख्येबद्दल बघू आपण. संख्यांचे सगळेच प्रकार तुम्हाला व्यवस्थित करायचे, एकदम बेसिक आहे हे, म्हणजे पाहिजेच तुम्हाला गणित तुमचं पक्क पाहिजे नाही. बघा 14 हे वर्गमुळात 49 आहे, 4.132 वरील सर्व परिमेय संख्या कशाला म्हणायचं, पहिला मुद्दा तो येतो आणि मग त्याच्यातून तुम्हाला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर भेटतं. परिमेय संख्या ज्याला रॅशनल नंबर असा शब्द आहे, हे इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला? Rational number. थोडंसं याची व्याख्या जी आहे का थोडं तिकडे तुम्ही लक्ष दिलं तर मला वाटतं तुमचं काम सोपं होणार आहे. उत्तरं तुमच्यातले येत आहेत. परिमेय संख्या जी आहे तुम्हाला त्याची व्याख्या अशी असते बघा, पी आणि क्यू या कोणत्याही दोन पूर्णांक संख्या असतील आणि क्यू ची किंमत 0 नसेल तर, म्हणजे ही पी आहे आणि क्यू आहे, या एकतर पूर्णांक संख्या असल्या पाहिजे, पूर्णांक संख्या असल्या पाहिजेत आणि क्यू बरोबर 0 नसलं पाहिजे. क्यू बरोबर 0 नसेल तर मग त्या पी क्यू या स्वरूपातील पी छेद क्यू या स्वरूपातील संख्येला आम्ही परिमेय संख्या म्हणतो, रॅशनल नंबर म्हणतो. म्हणजे समजा तुम्हाला या ठिकाणी 3/5 दिला, तुमची ही रॅशनल नंबर आहे, हे रॅशनल नंबर आहे. आता परिमेय संख्या कशाने दर्शवतात? तुम्ही म्हणाल रॅशनल म्हणजे याला आर ने दर्शवत असेल का? नाही, यासाठी क्यू हा शब्द वापरला जातो. परिमेय संख्येसाठी क्यू हा शब्द, रॅशनल नंबरसाठी क्यू हा शब्द वापरला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं परिमेय संख्येबद्दल एक गोष्ट लक्षात ठेवायची, परिमेय संख्येमध्ये सगळ्याच्या सगळ्या नैसर्गिक संख्या येतात, पूर्ण संख्या येतात, पूर्णांक संख्या येतात, अपूर्णांक संख्या येतात. परिमेयमध्ये सर्व नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या आणि अपूर्णांक सुद्धा बरं का, अपूर्णांक संख्या या सगळ्या परिमेय संख्यांमध्ये येतात. या सगळ्याच्या सगळ्या परिमेय संख्यात येतात, हे लक्षात ठेवा.
इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. शुभम भाऊ पोलीस भरतीच्या बॅचमध्ये ऑलरेडी 1600 लेक्चर्स आहेत, टेस्ट पेपर आहे, नोट्स आहेत, सगळं आहे आणि अजून टाकत राहणार आहे मी. तुमची दमछाक होणार आहे, पण ती करावी लागेल. आणि परिमेय संख्या या वर्गमुळाच्या बाहेर काढता येतात सहजासहजी, हा एक मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर ही 49 आहे, याला वर्गमुळाच्या बाहेर काढलं तुम्ही 7 म्हणणार. आता ही 14 तुम्हाला माहिती आहे नैसर्गिक संख्या आहे, म्हणजे ही काय आहे, ही पूर्ण संख्या आहे, लक्षात ठेवा.
हॅलो.
बोला ना.
हा, सोबत.
बर बर हो. बघा या ठिकाणी आपण बघतोय रॅशनल नंबर, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. हे सगळं सगळं आहे, 49 त्याच्यात येते, 4.132 सुद्धा त्याच्यात येते. सगळ्या तुमच्या या ठिकाणी परिमेय संख्या आहेत. मला मजा येते यार हे शिकवायला. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना एकदम म्हणजे गणित काहीच जमत नाही का, त्यांनी आपले लेक्चर बघायचे बस. लय हुशार मास्तर, डोक्याच्या वरचा मास्तर गरज नाहीये, साधा सिंपल सरळ मास्तर आहे आपण. आपणही गणितातला लय मोठा तज्ञ नाहीये, पण परीक्षेला जे येईल ना ते सगळं तुम्हाला देण्याचं काम माझं आहे आणि मी ते करणार आहे. आणि परीक्षेला काय येतं ते जास्त महत्वाचं आहे. उगाच काहीतरी जे परीक्षेला येत नाही ते शिकवायचं, अवघड अवघड काही गरज नाही. अवघड सोपं जे परीक्षेला येतं ते शिकवायचं, मला वाटतं त्याला महत्व आहे. कोणती संख्या अपरिमेय संख्या नाही, इथे जरा विषय वेगळा आहे. अपरिमेय संख्या कोणती नाहीये, हे सगळे वर्गमुळात आहे. वर्गमुळात 2, वर्गमुळात 3, त्याच्यानंतर ती पाय आणि वर्गमुळात 4 आहे. अपरिमेय संख्या कोणती नाही, बघा बरं का, अपरिमेयबद्दल विचारलं गेलंय आणि ती कोणती नाही असं विचारलं गेलंय. अपरिमेयला इररॅशनल नंबर असा शब्द आहे इंग्लिशमध्ये. काय? इररॅशनल नंबर. अपरिमेय संख्येसाठी इररॅशनल नंबर हा शब्द आहे. आता हे इररॅशनल नंबर म्हणजे काय, तो मुद्दा महत्वाचा आहे. सगळ्यात महत्वाचं, या PQ या स्वरूपात या प्रकारे मांडता येत नाही. बघा याच्याबद्दल थोडंसं तुम्हाला लिहिता आलं ना, लिहित चला. PQ स्वरूपात या संख्या मांडता येत नाही. अपरिमेय जरा नीट समजून घ्यायचंय. आणि P आणि Q हे पूर्णांक असतील आणि Q बरोबर 0 नसेल तर त्यांना आम्ही अपरिमेय संख्या म्हणतो, अशी याची व्याख्या आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. सगळ्यात स्वरूपाचं आवर्ती दशांश अपूर्णांक स्वरूपात न मांडता येणाऱ्या संख्या, सगळ्यात महत्वाची याची व्याख्या. आवर्ती दशांश अपूर्णांक म्हणजे काय तेही मी शिकवलेलं आहे. पुन्हा पुन्हा रिव्हिजन होत जातं ते भाग देत गेल्यावर. या स्वरूपात मांडता न येणाऱ्या, या स्वरूपात मांडता न येणाऱ्या संख्या म्हणजे अपरिमेय संख्या होय, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. यांचं वर्गमूळ हे वर्तुळाच्या सहजासहजी बाहेर काढता येत नाही, हेही आम्हाला माहीत असलं पाहिजे. याचं कॅल्क्युलेशन करताना आम्हाला कॅल्क्युलेटर किंवा लॉग टेबलचा वापर आम्हाला करावा लागतो. अपरिमेय संख्या ज्या अवघड असतात, पूर्ण वर्ग नसलेल्या संख्यांची वर्गमुळं ही अपरिमेय असतात. ज्या पूर्ण वर्ग संख्या नाही आहे ना त्यांची वर्गमुळं अपरिमेय आहे आणि त्याच्यात आपलं उत्तर आहे. इथे पूर्ण वर्ग संख्या ही 4चं वर्गमूळ 2 येणार आहे, म्हणजे ही अपरिमेय संख्या येत नाही. पाय येते, पाय म्हणजे 22/7, 3 येते, कारण की या पूर्ण वर्ग संख्या नाही आहे ना, त्यांचं पूर्ण याच्या स्वरूपात वर्गमूळ येणारच नाहीये, ते तुम्हाला लक्षात ठेवायचंय. इंटरेस्टिंग आहे, महत्वाच्या या संख्या आहे. तुम्हाला प्रश्न आला होता बघा, ठाणे तलाठीला एक प्रश्न आला होता, पूर्ण वर्ग नसलेल्या संख्यांची वर्गमुळं कोणत्या संख्या असतात? बघा, पूर्ण वर्ग नसलेल्या संख्यांची वर्गमुळे कोणत्या संख्या असतात, तर त्या अपरिमेय संख्या असतात. हा प्रश्न येऊन गेलेला आहे तलाठी भरतीला, तो मी इथे घेतला नाहीये, पण तुम्हाला तो सांगतोय स्पष्टीकरण करताना मी. ओके कांचनताई, ग्रामसेवक भरतीमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न आले होते? बघा, ग्रामसेवक भरतीमध्ये वेगळं काही आलेलं नव्हतं, जे तुमचं सिलेबसमध्ये आहे त्याच पद्धतीचं आलेलं होतं. व्यवस्थित ज्याने अभ्यास केला आहे रेग्युलर, संदर्भ पुस्तकं चांगली वाचून त्यांचे स्कोअर चांगले येणार आहे. ओके मुख्तारजी म्हणताय सर तुमचे लेक्चर जर हमेशा बघितले तर एक नंबर एक्झाममध्ये येणार. ओके, एक्झाममध्ये एकच नंबर यायचा आहे तुम्हाला, एक नंबर काटाकीर असा पाहिजे कार्यक्रम. हा, ते कोल्हापुरी रस्सा नसतो का तांबडा पांढरा, तसा आपला अभ्यास पाहिजे. नाद नाही, नाद करायचा नाही कोणी, असा तुमचा अभ्यास पाहिजे. तुमच्या आजूबाजूच्या लोकांनी म्हटलं पाहिजे बाबा याचा नाद नाही करायचं. म्हणजे मी जेव्हा अभ्यास करायचो ना रीडिंग रूममध्ये, तुमच्यासारखं जेव्हा मी MPSC करायचो ना, असा बसायचो रे बाप मी रिडिंगमध्ये, तर रिडिंगमध्ये जेवढे काही 100-50 पोरं आहेत त्यांच्यात चर्चा व्हायची की भाऊ हा पट्ट्या, तुमच्याबद्दल तशी चर्चा होते का? तुम्ही ज्या एरियामध्ये अभ्यास करताय, ज्या मुलांमध्ये अभ्यास करताय, जो काही अभ्यासिका आहे, क्लास आहे, त्या ठिकाणी लोकांनी चर्चा केली पाहिजे, अरे तो जर नाही लागला ना इतर कोणाचा विषय नाही. या असा अभ्यास एकदा झाला की मग जिंदाबाद. मग कोण म्हणतं कॉम्पिटिशन आहे, कोण म्हणतं हा सरळ आहे. पण आम्ही अभ्यास करतोय का? समसंख्येच्या एकक स्थानी कोणता अंक येत नाही? मला वाटतं हा सगळ्यात सोपा प्रश्न आहे, बरोबर आहे ना? पेक्षा सोपा प्रश्न तुम्हाला भेटणार नाही. समसंख्या म्हणजे 1 नंबर लक्षात ठेवा. समसंख्येच्या शेवटी तुम्हाला माहिती आहे 0 येतो, 2 येतो, 4 येतो, 6 येतो, 8 येतो, बरोबर आहे ना? जनरल आहे. समसंख्येचा वर्ग हा नेहमी समसंख्याच असतो.
वर्ग नेहमी समच असतो. संख्या सम आहे, तिचा वर्ग हा नेहमी समच असणार आहे. दोन समसंख्यांची बेरीज किंवा वजाबाकी ही सुद्धा समच असते. लहान लहान नियम आहे, उद्या एखादा आला तर तुमचा चुकायला नको. ओके, आता इथे तुम्हाला माहिती आहे की इथे एक हा येणार नाही, सोपा प्रश्न आहे, मुद्दाम घेतला थोडंसं माहिती असावं म्हणून. आता ऑड नंबर जे असतात, ज्याला विषम संख्या म्हणतो, विषम संख्येची शेवटी काय आहे मला सांगा, सगळ्यांना माहिती आहे, काही विचारण्याचा विषय नाहीये. ओके, विषम संख्येच्या शेवटी 1 असेल, 3 असेल, 5 असेल, 7 असेल, 9 असेल, हे अंक येतात, हे लक्षात ठेवायचं. विषम संख्येचा वर्ग सुद्धा विषमच असतो, तेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे, तेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. संख्यांवर वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न येत आहेत, आपण ते सगळे बघतोय. आता बघा, अशा पद्धतीचा सुद्धा प्रश्न येतो, असे विधानं सुद्धा दिली जातात. तुमचे कन्सेप्ट ओके असेल तर मग तुमची ही विधानं चुकत नाही. काय म्हटलंय, 0 ही विषम संख्या आहे, सांगा बरं बरोबर आहे का? 0 ही समसंख्या आहे, बरोबर आहे का? 0 ही मूळ संख्या आहे, बरोबर आहे का? 0 ही समसंख्याही नाही आणि विषम संख्याही नाही. किती जण उत्तर देतात बरोबर मला सांगा. चलो, हा इंटरेस्टिंग प्रश्न, महत्वाचे प्रश्न, उत्तर तुम्हाला द्यायचे, देता आले पाहिजेत. 0 ही जी संख्या का ही समही नाही आणि विषम सुद्धा नाही. खरं म्हणजे 0 ही संख्या समही नाही आणि विषम सुद्धा नाही. हा एकक स्थानी 0 असेल तर त्याला सम म्हणतो आम्ही, पण 0 ही संख्या सम मध्ये येत नाही आणि विषम मध्ये येत नाही, तो घोळ करू नका. काहींना वाटेल ही समसंख्या आहे, पण तसं नाहीये. Abhyas Katta ॲप आहे, स्टेट बोर्ड, कंबाईन, राज्यसेवा, इंग्लिश, गणित बुद्धिमत्तेचा स्वतंत्र कोर्स आहे, GK आहे, मराठी आहे, सगळं सगळं. संध्याकाळी आपण पुन्हा भेटणार आहे, पुन्हा येणार आहे आणि तुम्ही सुद्धा पुन्हा यायचं आहे. दिवसभर चांगला अभ्यास करा, प्रामाणिकपणे अभ्यास करा, स्वतःला झोकून द्या, स्वतःला झोकून द्या, एकही मिनिट आपला वाया घालू नका मित्रांनो. हे रील्स, इंस्टाग्राम, फेसबुक, इकडे तिकडे टाइमपास करून कुणाचंही भलं झालेलं नाहीये. त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं स्वतःचं लाईफ बनवायचं असेल तर मला वाटतं थोडंसं मेहनत घ्या. थांबतो, धन्यवाद.